गर्व अहंकाराचं घराच मोडलं.
हॅलो.
दादाकडून या गाण्यासाठी 500 रुपयाची भेट आली, धन्यवाद. गर्व अहंकाराच आज घर आज मोडलं. आणि ललित भाऊ, आपला बी काय दुरावा झाला असेल तर जागेवर सोडून द्या आई साहेबाच्या चरणावर. म्हणून आज भावा भावान हात तुला, आज भावा भावानी हात तुला जोडलं,
हात तुला आज भावा भावान हात तुला जोडल, आज भावा भावान हात तुला जोडल.
हो.
आता सांगितलं असं कोणाचं काय असेल तर सोडून द्या. फतह कोई पूछे तो कहते हैं हम कि एक दूजे के दिल में रहते हैं हम, रहते हैं हम. ना बचपन सही पुराना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा, बने चाहे दुश्मन जमाना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा.
सलामत रहे दोस्ताना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा.
ऐका, थांबा रे हो, थांबा.
थांबा.
चलो मच्छिंद्र गोरखा ठीक आहे, ते पण होईल.
हा, बने चाहे दुश्मन,
आयला थांब, काय बी म्हणा, ए थांबा, काय बी म्हणा, हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. पण साजन बेंद्रेवर येडाय खुश आहे, उभा राहिले पैसे. सलामत रहे दोस्ताना हमारा, बने चाहे दुश्मन जमाना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा.
बने चाहे दुश्मन जमाना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा, बने चाहे दुश्मन जमाना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा.
गर्व नाही आपल्याला, विषय काय आहे का? आपण, मी एक छोटा कलाकार आहे, आपल्याला अजिबात गर्व नाही, जे दिल त्याचं घेतोय.
आज
हा आकाश भाऊ चालू करा.
हॅलो
हॅलो हॅलो चेक.
चला सूर द्या काळे.
ये रे रणजित पुढे, तुझा बी एक मुकडा अंतरा होईल.
हॅलो हॅलो सगळ्यांनी
बरं ऐका ना, मी काय म्हणतो,
रणजित ये पुढं.
भावा भावामध्ये दुरावा व्हावा नाही, ती सुद्धा होईल या ठिकाणी. पण
गाणं म्हणतो.
ऐका ना, म्हणतो म्हणतो नाही मग तुम्ही मुकडा अंतरा म्हणा, मग मला बी निघायचंय.
सगळ्याला म्हणू द्या, सगळ्याला.
फक्त मुकडा अंतरा.
हा, रणजित खंडागळे गातो मुकडा अंतरा, त्यानंतर आकाश भाऊची आणि माझी नातांची गाणी होतील.
हा मुकडा अंतरा फक्त. हा मुकडा अंतरा नंतर नाही गाणं. हा
ए काळे एक दे रे.
फक्त एक मुकडा अंतरा होता.
ए मयूर,
एवढं सहन केलंय 5 मिनिटं फक्त. मग एकदा जोरदार आवाज होता. चिमणी चिमणी नक्की होईल.
बघा, मगाचपासून मला एका गाण्याची फरमाईश येते, अगदी थोडक्यात गाण्याचा प्रयत्न करीन. दे काळी एक दे पहाडी. हो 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 हो
खाली बसा, खाली बसा, खाली बसा,
आ
खाली बसा,
रे रे ना.
खाली बसा.
ए ए
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत का? अरे मी बंदा रुपया सवा, भर चौकात माझी हवा, कडक जैल हुजी घ्यावा,
नाकाची खाली बसा ना. ते हो
कडक जैल हुजी घ्यावा. मी हाय मागाचा मागाचा मागाचा, मी हाय मागाचा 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 छावा, मागाचा छावा.
मी आहे मागाचा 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 छावा.
मी बंदा रुपया सवा, भर चौकात माझी हवा, बंदा रुपया सवा, भर चौकात माझी हवा, जैल हुजी घ्यावा. शब्दांकडे लक्ष असावं. कडक जैल हुजी घ्यावा. मी हाय मागाचा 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 छावा, मागाचा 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 छावा.
मी आहे मागाचा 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 छावा, मागाचा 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 छावा.
आणि खास एक आंधळा एकच मुकडा, यमन लाव, यमन यमन लाव,
चला साजन भाऊ, साजन भाऊ,
यमन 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 यमन.
ए ऐक
हो हो
साजन भाऊ या.
हो. ललित भाऊ, येडामाई येरमाळवाली, येडामाई येरमाळवाली वाली, ललितला परसन झाली झाली. येडामाई येरमाळवाली वाली, ललितला परसन झाली.
ललितला पसंत झाली वाली, ललितला पसंत झाली.
त्याचप्रमाणे लखबाईवर खेडवाली, लखबाईवर खेडवाली, ललितला परसन झाली झाली. येडामाई येरमाळवाली वाली, ललितला परसन झाली.
येडाबाई
चला, सगळ्यांनी बसून घ्या. बसा बरं, बसा, बसून घ्या, बसून.
सगळ्यांनी बसा.
स्वप्नील भाऊ.
बसून घ्या सगळ्या.